मुसळधार पावसाने पुण्यात ठिकठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी घराच्या अंगणात खेळत असताना बाहेरील शेतात साचलेल्या पाण्यात पडून दोन वर्षाचा चिमुरडा बुडाल्याचं लक्षात येताच त्याला त्वरित पुण्यातील अंकुरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि या ठिकाणी या मुलावर यशस्वी उपचार करण्यात आले. गोल्डन आवरमध्ये सी पी आर मिळाल्याने या बाळाचा जीव वाचवता आला. अंकुरा हॉस्पिटलमधील आपत्कालीन विभागातील डॉक्टर चिन्मय जोशी, सल्लागार पेडियाट्रिक इंटेन्सिव्हिस्ट आणि cluster medical director for Maharashtra यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर विश्रुत जोशी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल झा, पेडियाट्रिक इंटेन्सिव्हिस्ट आणि नवजात शिशु तज्ज्ञ डॉक्टर उमेश वैद्य, ग्रुप डायरेक्टर आणि नवजात शिशु आणि बालरोग तज्ज्ञ यांनी अमोद थोरवे या बाळावर यशस्वी उपचार केले. पूर्णतः बेशुद्धावस्थेत रुग्णालयात दाखल झालेल्या या बाळाची हृदयाची क्रिया अतिशय कमकुवत आणि रक्तदाब कमी झाला होता. अशा गंभीर परिस्थितीतून या बाळाला सुखरूपपणे बाहेर आणण्यासाठी अंकुरा हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सर्वस्व पणाला लावले आणि या चिमुरड्याला नव्या आयुष्याची भेट दिली.
माझं नाव डॉक्टर चिन्मय जोशी. मी अंकुर हॉस्पिटल पुणे इथे क्लस्टर मेडिकल डायरेक्टर आहे आणि मी इथलं चीफ पिडियाट्रिक इंटेन्सिव्हिस्ट आहे. अम, आजची ही केस अ, अमोद थोरात या या पेशंटला आपल्याकडे गुरुवारी आणण्यात आलं. अ, गुरुवारी आपल्याला माहितीच आहे, पुण्यात जी पूर पूरस्थिती तयार झाली होती, त्याच्यात अ, अमोद अ, दुर्दैवाने घराशेजारच्याच एका पाण्याच्या साठ्यामध्ये अ, बुडालेल्या अवस्थेत आढळला. अ, अमोदला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, जिथल्या डॉक्टरांनी अ, आम्हाला फोन करून कळवलं की हृदयाचे ठोके अ, अमोदचे लागत नाही आहेत, नाडी लागत नाही आहे आणि बाळाला त्यांनी स्टेबिलाईज करून आपल्याकडे पाठवलं. अमोदला आपल्याकडे जवळजवळ चार ते पाच तास इमर्जन्सी रूममध्ये रिससिटेशन करावं लागलं आणि त्याच्यानंतर अमोदला व्हेंटिलेटर या मशीनची पण गरज लागली. पण देवाच्या कृपेने आणि अ, सगळ्या टीमच्या अथक प्रयत्नाने अ, अमोदच्या शरीराने खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि केवळ अठरा तासात अमोदला व्हेंटिलेटरवरनं काढण्यात आलं. अमोद अ, अगदी आधी होता तशा अवस्थेत व्यवस्थित रिस्पॉन्ड करायला लागला आणि केवळ छत्तीस तासात अमोदचा आपण त्यामुळे डिस्चार्ज करू शकलो. तर ही ही अ, आपल्या टीमच्या एफर्टमुळे आणि ज्या डॉक्टरांनी पाठवलं त्यांनी अगदी योग्य वेळेत रेफर केल्यामुळे आज आपल्याला आणि देवाच्या कृपेमुळे आपल्याला आज हे चांगलं आउटकम दिसायला मिळतं. धन्यवाद.
प्रॉब्लेम मी ॲड्रेस करावा असं वाटतंय,
ते चाइल्ड ओबेसिटी तुम्ही आधी तोच सांगा.
तोच सांगू.
हो,
मी डॉक्टर सुप्रिया पुराणिक, मी I V F test tube baby consultant आहे आणि ऑब्स्टेट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट आहे, अंकुरा हॉस्पिटल पुणे. पुणे. आज जेव्हा आम्ही गरोदर मातांना तपासतो, अलीकडे मातांची वय जास्त असल्यामुळे आपली बाळं कुपोषित, अविकसित अशी पोटामध्ये असताना असतात, कारण मातेमध्ये डायबेटीस, हायपरटेन्शन, काही इम्युनॉलॉजिकल कंडिशन्स अशा असतात की त्याच्यामुळे बाळाचा आतमध्ये पाहिजे तेवढा विकास होत नाही. त्यामुळे जन्मताना ते बाळ हे अपुऱ्या वजनाचं जन्मतं. जरी ते पूर्ण दिवसाचं असलं तरी त्यांची वजनं कमी असू शकतात. कधी कधी मल्टिपल प्रेग्नन्सी, ट्विन्स वगैरेमुळे लवकर बाळांचा जन्म होऊ शकतो. अशा वेळेला ती प्रिमॅच्युअर पण असतात आणि त्यांची वजनं पण कमी असतात. आणि मग ही जेव्हा प्रिमॅच्युअर आणि छोट्या वजनाची बाळं असतात, आपल्या पुढे एकच ध्यास असतो की या बाळाचं वजन वाढवायचं. मग आपण सगळ्या मार्गाने त्या बाळाच्या बाळाची रिक्वायरमेंट किती आहे हे न बघता ओव्हरफिडिंग करायला लागतो सुरुवातीपासून. मग आपल्याला वाटलं की आपलं दूध कमी पडतंय तरी बाहेरचं आपण सप्लिमेंट्स देत राहतो आणि ही प्रक्रिया चालतच राहते. मग बाळाच्या तसं म्हटलं तर जठराचा आकार मोठा होतो आणि मग बाळाची भूक ही खूप वाढते. आणि आजकाल आपण बघतोय की खूप साऱ्या मुलांना या चाइल्डहुड ओबेसिटीपासून त्यांना सफर करायला लागतं. म्हणजे बाळाचं वजन, आता आम्ही उलटं सांगतो, बाळाचं वजन जास्त म्हणजे बाळ हेल्दी नाही, ते योग्य योग्य वजनाचं असलं पाहिजे. आणि ह्या चाइल्डहुड ओबेसिटीचं जसं आपण बोललो मगाशीच की मुलांचं बाहेर खेळण्याचं प्रमाण, ग्राउंड ॲक्टिव्हिटीज खूपच कमी झालेलं आहे. त्यांना आपणच बाळ शांत राहावं म्हणून मोबाईल हातात देत असतो आणि मोबाईल गेम्स, अभ्यास आता मोबाईलवर, करोनाने हे दिलेलं आहे आपल्याला, सगळा अभ्यास मोबाईलवर व्हायला लागलाय. त्यामुळे सुद्धा त्यांचं बाहेर जाण्याचं, त्यांचा व्यायाम होत नसल्यामुळे चाइल्डहुड ओबेसिटीचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे.